नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. पी एम किसान योजनेमध्ये नवीन पी एम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची लाभार्थी यादी आलेली आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी नाव युअर स्टेटसवरती तुम्हाला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुमचं या ठिकाणी स्टेटस चेक करायचं आहे, नाव आहे किंवा नाही. त्याच्यानंतर आपण लाभार्थी यादीसुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम डेस्कटॉप मोड घेऊया आणि लँग्वेज चेंज करूया मराठी. तर या ठिकाणी माननीय पंतप्रधानांनी या दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा जारी केलेला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती एकवीसव्या हप्त्याची. तर या ठिकाणी शेतकरी कॉर्नरचं एक ऑप्शन आहे, ई के वाय सी, नवीन शेतकरी नोंदणी, स्वतःची नोंदणी संपादित करा. त्याच्यानंतर स्वयं नोंदणी शेतकरी, गहाळ माहिती अपडेट करा, तुमची स्थिती जाणून घ्या, मोबाईल नंबर अपडेट करा, ऑनलाईन परतावा, पी एम किसान लाभाचे स्वेच्छेने समर्पण, लाभार्थी यादी, या ठिकाणी बरेच असे ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही तुमचं बेनिफिशरी किंवा इतर काही तुम्हाला ऑप्शन आहेत ते सुद्धा या ठिकाणी पाहू शकता. तर लाभार्थी यादीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट म्हणून या ठिकाणी असं दाखवेल. त्याच्यानंतर तुम्हाला स्टेट, आपलं जे राज्य आहे ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडा, जो तुमचा जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला असा निवडायचा आहे. तर या ठिकाणी स्क्रोल करून खालीवर करून तुम्ही तुमचा जिल्हा निवडू शकता. त्याच्यानंतर तुमचा तालुका कुठला आहे तो तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे निवडायचा आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला गावाचं नाव दिलेलं आहे, तुमचं गाव कुठलं आहे तर त्या गावाचं नाव तुम्हाला याच्यामध्ये निवडायचं आहे, जेणेकरून तुमच्या गावातील सर्वांची लाभार्थी यादी या ठिकाणी स्पष्टपणे दाखवली जाईल. तर या ठिकाणी असं हुडकावं लागेल तुम्हाला तुमचं गाव आणि त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक गाव तुमचं निवडून सिलेक्ट करून तुम्हाला पुढे जायचं आहे. नंतर तुम्हाला गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही गेट रिपोर्टवरती क्लिक करचाल त्याच्यानंतर तुम्हाला सिरियल नंबर, फार्मर नेम आणि जेंडर या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला अशी दाखवली जाईल. आणि ही जी यादी आहे तुमच्या गावातील सर्व पात्र लाभार्थ्यांची यादी आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची पी एम किसान योजनेबद्दल महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.